नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं प्रवास सह्याद्रीच्या चॅनलवर. जस्ट आपला लोहगडाचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण जवळच असलेल्या विसापूर या किल्ल्यावर ट्रेक करायचा प्लॅन केलेला आहे आणि आपण आपल्या संपूर्ण टीमसहित आपण इकडे आलेलो आहे. चला.
मोठा पंक्चर करा बसला की.
लहान लहानाची चाल चल, मोठे असले की मारायचे.
अरे करायला.
अरे गप ना.
मोजायला लागेल ना किती चालले किती येते.
बरं आहे ना?
नाही रे एवढे थोडे, चला होईल लगेच. हे चला आलो रे, फक्त एक मिनिटाचे ट्रेक बाकी आहे. आला का रे बे?
अरे तुम्ही आज जास्त दिला खायला म्हणून नाही जावा. गुलाबजाम का परिणाम है. गुलाबजाम.
चला रे पुढे.
विषय नको ना, इथं पब्लिक जास्त आहे.
ए ऐक ऐकतं का? जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाइम कधी याल ना तर ही वाट तुम्हाला दिसता ना, आताच बघून घ्या.
तर
खालचा खालचा
नेक्स्ट टाइम कधी येते येतील तेव्हा ये.
नाना कुठे गेला? नाना
आपण बघू शकताय विसापूर किल्ल्याची तटबंदी सुद्धा अजूनही भक्कम आहे. जशा आधीच्या काळी एकदम भक्कम मजबूत किल्ला होता तसा अजून आजही आपल्याला तसाच बघायला भेटतोय. फक्त काही ठिकाणी ती ढासळले, खाली कोसळले, पण बहुतेक ठिकाणी तटबंदी विसापूरची अजूनही व्यवस्थित बघायला भेटते आपल्याला. चला आपण पुढे गड कंप्लीट करूया.
धन्यवाद जिरली आमची.
<laughs> वरती टाकाय का
बघ ना जाऊन बघ.
बघू, वरती चेक करूया, कदाचित टाका असेल.
ए, काय आहे बघ.
हा आपण बघू शकताय <clears throat> इथे भरपूर मोठं टाक असेल, पण ते माती जाऊन पूर्ण पॅक झालेलं आहे. टाक्यामध्ये पूर्ण माती गेलेली आहे आणि एकदम सपाट झालेलं आहे. पण इकडच्या टाक्यामध्ये अजूनही आपल्याला पाणी बघायला भेटतंय.
तोंड धुण्या चांगलं.
नाही, पाणी एकदम खराब झालेलं आहे. आपण या टाक्यामधलं पाणी वापरू शकत नाही. म्हणजे इथे लागूनच तीन मोठाले टाके आहेत, पण <clears throat> दोन टाके मातीने भरलेले आहेत, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. एका टाक्यामध्ये भरपूर पाणी आहे, म्हणजे की पावसाळा पूर्ण चालू झाला की हे पाणी जाऊन दुसरं साचेल, तेव्हा ते यूजला घेऊ शकता आपण. चला अजून पुढे बघूया. मित्रांनो, गड बोलला की त्याच्यावर पाण्याचे टाकेच आपल्याला भरपूर बघायला भेटतात. भरपूर म्हणजे काय गडावर शंभरपेक्षा जास्त पाण्याचे टाके आहेत. तसंच आपण आता इथे विसापूर गडावर आलो आहे आणि इथे पण आपण बघू शकतो, इथे पण पाण्याचे भरपूर टाके आहेत आजूबाजूला, पण माती जाऊन जाऊन ते पूर्ण पॅक झालेले आहेत. पण इथे बघू शकताय, इथे पाण्याच्या टाकीमध्ये अजूनही पाणी भरपूर आहे आणि पाणी एकदम स्वच्छ आहे. तिकडे मो पुढे पण मोठाले भरपूर पाण्याचे टाके आहेत आणि तिकडे पण दिसतात ते. म्हणजे की विसापूर किल्ल्यावर पण पाण्याचे भरपूर टाके आहेत, जिथे का आधीच्या काळामध्ये ते पाण्याची कमी बिलकुल बी राहत नसेल. चला, पूर्ण गडावरचे टाके मोजायला आपल्याला तर काही पूर्ण गड एका दिवसामध्ये कव्हर होणार नाही आहे, कारण निम्मा दिवस आपला गेलेला आहे. तर बघू किती गड आपण कव्हर करू शकतोय.
चला पुढे जाऊया. समोरच बोर्ड लावला आहे महादेव मंदिराकडे, समोर जायचं आपल्याला. पण सध्या आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे, कारण ते गडाच्या पूर्ण त्या टोकाला आहे. हा विसापूर गड भरपूर मोठा आहे, जो कव्हर करायला पूर्ण दिवस लागेल. आपल्याकडे तेवढा वेळ नाही म्हणून आपण ते नंतर कव्हर करूया. आपण आजूबाजूला बघू शकताय पूर्ण सपाट जागा आहे. ते मागे फक्त एक छोटंसं ढोब आहे, नाहीतर पूर्ण सपाटच आहे. पूर्ण तीन ते चार किलोमीटर हा पूर्ण सपाट जागा आहे विसापूर किल्ला. म्हणजे की आधीच्या काळामध्ये इथे पब्लिक भरपूर राहत असेल म्हणून या गडावर एवढे पाण्याचे टाके पण आहेत. समोर पण आपल्याला भरपूर अजून पाण्याचे टाके बघायला भेटतात, ते पण खूप मोठाले आहेत. आपण जवळ जाऊन बघूया. पण गड भरपूर मोठा आहे, जो एका दिवसात पूर्ण नाही होणार आहे. त्याच्यासाठी नाईटला पण इथे यावं लागेल, तेव्हा हा संपूर्ण गड एका दिवसामध्ये कंप्लीट होईल.
नाईट कॅम्प आहे ना? काय रे?
त्याच्यामुळे आपण नंतर कधीतरी येऊया नाईटला. सध्या जेवढं कवर होईल तेवढं कवर करण्याचा प्रयत्न करू आणि मग परतीच्या प्रवासाला लागूया. बघू शकता ही विसापूर किल्ल्याची तटबंदी आहे, त्यात आपण थोड्या टायमात जवळून बघूया. पण हा पूर्ण पठार तुम्ही बघू शकताय. विसापूर किल्ल्याचा टोटल डिस्टन्स जवळपास दहा किलोमीटर आहे. त्याच्यामुळे हा एका दिवसात आपला काही कंप्लीट होणार नाही आहे. फक्त आपण ही तटबंदी बघूया आणि परतीच्या प्रवासाला लागूया, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे, घरी पण जायचं आहे. आपण विसापूर किल्ल्याची तटबंदी बघू शकता, एकदम भक्कम एकदम मजबूत आहे अजूनही. आणि पूर्ण तटबंदीला आपण हे शिवालय बघू शकताय, हे दोनशे शत्रूवर नजर ठेवण्यासाठी आणि त्यांच्यावर हमला करण्यासाठी बनवलेले आहेत. आपण बघू शकताय प्रत्येक ठिकाणी ते हे प्रत्येक एक दोन पावलानंतर आपल्याला बघायला भेटतं. आणि इकडे इथून आपण बघू शकताय हे नजर ठेवायला बनवलेलं आहे पूर्ण. इथून संपूर्ण प्रदेश दिसतोय आपल्याला, परिसर पूर्ण दिसतोय. आपण ही भिंत बघा ना, एकदम मजबूत आहे. ज्या अगोदरच्या काळामध्ये होते आजही तशीच आहे. म्हणजे की त्याची तटबंदी एकदम भक्कम. आपण बहुतेक गडावर बघतो की त्याची तटबंदी आहे ती कोसळलेली आहे, खराब झालेली आहे.
लेणी विसापूर किल्ला ना नाईट कॅम्पिंगसाठी.
पण अजूनही आपण विसापूर किल्ल्याची तटबंदी बघितली तर अजूनही एकदम भक्कम स्थितीमध्ये ती. आणि एकदम मस्त असं बांधकाम आहे याचं.
माझे लेणी आणि विसापूर किल्ला नाईट कॅम्पिंग पूर्ण एवढी मोठी आहे. तू वरती तिथे चढून दाखवू शकतो किती मोठी आहे आणि किती लांब आहे.
पूर्ण गडाला असेल नाही,
पूर्ण गडाला
म्हणजे पूर्ण दहा किलोमीटरला सेम असं भिंत बांधलेले. एवढे आज आपली कवर नाही होणार आहे.
काही ह्या या साईडची आजही व्यवस्थित आहे.
ही मागून आपण किल्ल्याची तटबंदी बघू शकता, जी संपूर्ण पुढे गेलेली अशी. अजून पुढे भरपूर आहे, तर चला अजून आपण पुढे जाऊया. ही पूर्ण तटबंदी आहे आणि तटबंदी बांधण्यासाठी चुना लागत होता आणि तो चुना दळण्याचं जातं आपल्याला इथे समोर बघायला भेटते. जसं आपण लोहगडाला ते जातं बघितलं होतं, सेम हा विसापूर किल्ल्यावर पण आपल्याला तसं जातं बघायला भेटतंय.
जाताची साईज
आपण बघू शकता त्या जात्याची साईज किती मोठी आहे.
मा पाच फूट माझ्या एवढी आहे बघ, टॅग पाच फूट त्याची उंची आहे
आणि हा आपण त्याचा आरव बघू शकतोय.
जात्याची साईज.
पूर्ण जातं फिरवण्यासाठी गोल केलेलं आहे ते.
अरे जाता पाच फूट जाता आहे,
आपण जात्याची साईज बघू शकताय, जवळपास चार साडेचार फुटाचं आहे.
पाच फूट आहे.
आर्मी खाली ठीक आहे, पाच जात्याची साईज पाच फूट आहे आणि संपूर्ण एका दगडानेच बनवले, एकच दगड आहे एवढा मोठा.
असं पण खाली आहे ना.
आणि आपण बघू शकताय काय फिनिशिंग आहे त्याला.
एक फूट रुंद आहे, रुंदी एक फूट आहे
रुंदी एक फुटाचे, उंची पाच फूट आहे आणि फिनिशिंग एकदम मस्त आहे. आजकालच्या काळामध्ये हे बनवणं अशक्य आहे. आपण बघू शकता एवढं मोठं जातं बनवलं कसं.
आणि हलणं पण याचे मशीन तर तयार होऊ शकत नाही.
चला आपण पुढे जाऊया.
एक माझा फोटो आता
आपण आजूबाजूला बघू शकताय संपूर्ण गडावर आपल्याला फक्त आणि फक्त पाण्याचे टाकेच बघायला भेटतात.
म्हणजे पाण्याची महत्व किती आहे तुम्ही समजू शकता. गडावर एका गड लढवण्यासाठी पाण्याचे महत्व काय आहे ते या टाक्यावरून तुम्हाला समजू शकते.
संपूर्ण गडावर मोजू शकत नाही एवढे पाण्याचे टाके आहेत. इथे पण कमीत कमी सात आठ
तीन चार पाच सहा सात आठ.
आठ आणि इकडे कमीत कमी इथे दहा टाके एकाच ठिकाणी आहेत आणि ते पण भरपूर मोठे आहेत. म्हणजे की ते पाण्याची कधीच कमतरता भासत नसेल त्या काळामध्ये. चला आता परतीच्या प्रवासाला लागूया हळूहळू.
तर थोडी तटबंदी खसलेली आहे, बघू शकता. अशा ठिकाणी जरा सावकाश. खालची माती गेलेली आहे, फक्त वरची तटबंदी राहिली म्हणजे मजबूती किती आहे बघा.
अरे आपला विसापुरा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि आता परतीचा प्रवास चालू आहे. चला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुन्हा नवीन गडावर नवीन ठिकाणी. तोपर्यंत टाटा.